आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. पाथर्डीच्या पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचार, लाचखोरी याविरोधात सामाजिक युवा प्रतिष्ठान आणि आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी दुपारी धडक आंदोलन करत संपूर्ण प्रशासनाला हादरवून सोडलं. गटविकास अधिकाऱ्यांना दक्षिणा म्हणून दारूच्या बाटल्या आणि साडीचोळी भेट दिली गेली, तर विविध शासकीय योजनांमध्ये लाच मागण्याचं रेट कार्ड देखील उघड करून निषेध नोंदवला गेलाय. या आंदोलनातून केवळ आर्थिक गैरप्रकारच नव्हे तर कर्मचाऱ्यांच्या अरेरावी वर्तनावरही रोष व्यक्त केला गेलाय. विशेषतः पंचायत समितीचे विस्ताराधिकारी रानमळ यांनी मागील महिन्यामध्ये नशेत असताना कार्यकर्त्यांवर शिवीगाळ करत धावून जाण्याचा प्रकार घडवला होता. त्यामुळे त्यांचं तात्काळ निलंबन करा अशी जोरदार मागणी आंदोलनात सहभागी अक्षय फुंदे, किसन आव्हाड यांनी केली.
25 प्रलंबित प्रकरण होते. त्यासाठी मी पाथर्डी पंचायत समिती कार्यालय 19/6/2025 रोजी आलो असता तिथे पाले BDO अतिरिक्त मॅडम पाले होत्या. मी त्यांना प्रकरणाची चौकशी केली. माझे प्रकरण कधी मार्गी लागतील? हे प्रकरण जवळपास एक वर्षापासून पेंडिंगला पडलेले आहेत. वारंवार त्या लाभार्थ्यांना पैशाची मागणी होती. ते सर्व लाभार्थी माझ्या सोबत होते. मी मॅडमला विचारणा केली असता मॅडम म्हणले तुमचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू. आमचं बोलणं चालू असताना त्यावेळेस तिथं विस्तार अधिकारी श्री रानमाळ हे आले. त्यावेळेस मी त्यांना काही प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यावेळेस त्या रानमाळांनी हरामखोर मला प्रश्न विचारतो का तो, मग त्यानंतर आम्ही शूटिंग चालू केली. त्यानंतर ते दारू पिऊन आलेले होते. त्यांनी माझ्या अंगावर धावून आले. मी त्यांना सांगितलं का बा तुम्ही अंगावर धावून आला, तुम्ही आता मारा आम्हाला. सर्व लाभार्थी उठले. मग आम्ही थोडा ते गोंधळ झाला. मॅडमनी सांगितलं बा तुम्ही एवढे वेळेस तुमचे माघार घ्या, एवढे वेळेस तुमची प्रस्ताव 2 दिवसात मी मार्गी लावते. मॅडमच्या म्हणण्यानुसार आम्ही ते त्यावेळेस आंदोलन स्थगिती केली. आमची मागणी होती त्या मुजोर अधिकारी का रानमाळवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज मी आत्मदहनाचा इशारा दिलता. पण आज बीडीओंनी सांगितलं आज 11/7/2025 रोजी आज त्यांनी सांगितलं का लेखी आश्वासन देऊन येत्या 10 दिवसात त्यांच्यावर कारवाई करू.
कारवाई न झाल्यास आम्ही इथे आमरण उपोषण, मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करू. पाथर्डी पंचायत समिती येथे रेट कार्ड प्रमाणे पैसे घेतले जातात. शासनाच्या योजना जितकी मोठी तेवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागते. विहिरीसाठी 50,000 रुपये लागतात. गाय गोठा योजनेसाठी 5 ते 10,000 रुपये माणूस बघून मागणी केली जाते. यांचे दलाल ठरलेले आहेत. प्रत्येक गावातले रोजगार सेवक हे त्यांचे दलाल येत. शिलाई मशीनसाठी 2,000 रुपये असे प्रत्येक योजनेचे रेट कार्ड ठरलेले आहेत. जर हे पैसे दिले नाही तर प्रकरण घेतात, पण ते वर्षानुवर्ष तसेच पडून राहत आहे. तिथं कोणतीही कारवाई केली जात नाही त्या प्रकरणावर.
पाथर्डी पंचायत समिती कार्यालयामध्ये गेल्या 2 वर्षापासून विहिरीसाठी, गाय गोठ्यासाठी, प्रत्येक कामासाठी रेट कार्ड ठरवलेले आहे. त्यामध्ये विहिरीसाठी प्रत्येक लाभार्थ्याकडून 50,000 रुपये, ज्याला प्रकरण मंजूर करायचं त्यासाठी, गाय गोठ्यासाठी 25,000 रुपये, शिलाई मशीन जर घ्यायची असेल तर त्याच्यासाठी 2,000 रुपये, शेळी पालनासाठी 10,000 रुपये आणि घरकुलासाठी बिल काढण्यासाठी 10,000 रुपये असं यांनी रेट कार्ड ठरवलेलं आहे आणि त्या रेटनुसारच यांचं कामकाज चालतं. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही वारंवार आंदोलनं केले, तक्रार केल्या, पण याच्यामध्ये कुठली सुधारणा होत नाही. कोणीही लोकप्रतिनिधी याच्यामध्ये लक्ष घालायला तयार नाही. म्हणून आज आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन केले. आमच्या एका सामाजिक कार्यकर्ता लोकप्रतिनिधी अक्षय फुंदे याच्यावरती मागच्या आठवड्यामध्ये बीडीओच्या कॅबिनमध्ये जो लाभार्थ्याचे प्रकरण घेऊन आला असता रानमळ म्हणून विस्तार अधिकारी, त्या विस्तार अधिकाऱ्यांना अक्षरशः अंगावर धावून जाणं, गचांड गुचांड करणं, शिवीगाळ करणं असा प्रकार केला. त्याच्यावर कारवाई करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं. दुसरा एपीओ म्हणून इथं आलेला आहे भोसले, दारू पिऊन नशेमध्ये इथं काम करतो, 8-8 दिवस कार्यालयामध्ये उपस्थित नाही. बीडीओला यापूर्वी देखील वेळोवेळी सांगितलं, परंतु बीडीओ देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. मग यांना नेमकं मलिदा खाण्यासाठी त्याच्यावर कारवाई करत नाहीत का? संगनमताने का काम करायचं म्हणून खायचं म्हणून याच्यावर कारवाई करत नाहीत का? हा देखील प्रश्न उपस्थित आहे. म्हणून तात्काळ यांनी जाहीरपणे इथे बोर्ड लावा आणि त्यांनी नाही बोर्ड लावला तर आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही छापून आणून बोर्ड लावू आणि जर ह्या रेट प्रमाणे पैसे दिले तरच आमचे प्रकरण मंजूर होतील. आजही हजारो जे लाभार्थी त्यांच्या कोणी पैसे दिले नाहीत, त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत, अशा अनेकांचे पेंडिंग प्रकरण इथं आहेत. आमच्या या लाभार्थ्याकडे आज 4, 5, 6 फाईल होता, त्या फाईल अक्षरशः जीर्ण झाल्यात, त्याच्यावर कुठलीही कारवाई व्हायला तयार नाही. मग ह्या का झालं नाही? तो बिचारे गोरगरीब लाभार्थी त्यांच्याकडे द्यायला पैसे ना द्यायला पैसे नाहीत. परंतु अधिकाऱ्यांनी देखील ध्यानात ठेवलं पाहिजे, जर तुम्ही गोरगरिबाचा तळतळ घेतलात, गोरगरिबांचे कष्टाचे जर घामाचे पैसे घेतले, तुमची येणारी पिढी वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. ह्या भगवान बाबाच्या भूमीमध्ये, वामन बाबा महाराजांच्या भूमीमध्ये तुम्ही आहात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपास पावन झालेल्या भूमीमध्ये तुम्ही आहात. परंतु यामध्ये जर तुम्ही असा अनैतिक प्रकार केला, जर भ्रष्टाचार करीत राहिलात तर तुम्हाला येणारी पिढी माफ करणार नाही, तुमची पिढी देखील बरबाद होणार आहे. यापुढे जर तुम्ही कार्यात सुधारणा केली नाही, त्या रानमळवरती भोसलेवरती जर कुठली कारवाई केली नाही, आम्ही याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आणखी करणार आहोत.
हा प्रकार केवळ एका अधिकाऱ्याचं वर्तन नसून संपूर्ण प्रशासनातील बिघडलेल्या व्यवस्थेचं दर्शन घडवत आहे, असा आरोपही कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी भ्रष्ट कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी करून कार्यालय दणाणून टाकलं. गरजू लाभार्थ्यांकडून खुलेआम पैसे उकळले जात आहेत, असा आरोपही आंदोलनकर्त्यांनी केलाय. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांचं काम तात्काळ होतं, मात्र जे गरीब आहेत त्यांची प्रकरणं वर्षानुवर्षे प्रलंबित ठेवली जातात, असाही आरोप केला गेलाय.
कोण बिगर परीक्षेच्या नोकरीला लागलेला आहे हे सगळं मला माहिती आहे. माझे पूर्वज या सभागृहाचे सदस्य आणि सभापती राहिलेले आहेत. या ठिकाणी मी जाता जाता एकच सांगतो तुम्हाला, कारभार बदलण्यासाठी मी काही दिवसापूर्वी पत्र दिलं होतं, परंतु त्यात काही बदल झालेला नाही. गोरगरिबाच्या कष्टाचे ऊसाच्या उचली घेतलेल्या पैशातून जर एक मस्ताल मगरोर कर्मचारी मणीच्या तमाशामध्ये जर पैसे उधळत असेल तर ते पैसे कशाचे आहेत याची चौकशी मी पोलिसामार्फत लावणार आहे. घरकुलचे 10-10 हजाराचे रेट आहेत, गाय गोठ्याचे रेट 5 हजाराचे आहेत, विहिरीचे रेट 25 हजाराचे आहेत, शिलाई मशीनचे रेट 2 हजाराचे आहेत, इतर किरकोळ अवजाराचे रेट त्या ठिकाणी ठरलेले आहेत. आणि पैसा जातो कुठं? याद राखा, रामाच्या बापाने पाप केलं होतं श्रावण बाळ मारण्याचं, तर ते पुत्र पुत्र करीत मेला होता. शासनाने तुम्हाला 7वा 8वा आयोग देऊन या ठिकाणी तुम्हाला गच्च पगार दिलेले आहेत. अरे कशासाठी गोरगरिबाचे मलिदे खाता? फुटून निघता आणि तुम्हाला रगत पिते फुटते, तुमच्या अंगावरून वारा जाईन, याद राखा. माझा तुम्हाला तळतळाट आहे. आणि मी एवढाही सांगतो, भविष्यात नीती तुमच्यावर कोपन. जर या ऊसतोड मजुरांच्या भटक्याच्या पंढरीतील अज्ञान लोकांच्या जीविताशी तुम्ही खेळतात तर माझा तुम्हाला शाप आहे.
आंदोलनकर्त्यांनी रेट कार्ड जाहीर करत प्रशासनाकडून लाच म्हणून मागितले जाणारे दरही जाहीर केले. विहीर, गायगोठा, घरकुल, शिलाई मशीन याच्या मंजुरीसाठीची रक्कम अशा स्वरूपाचे भ्रष्टाचार दरपत्रक समोर आल्यामुळं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या कामकाजावर उपरोधिक टिप्पणी करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासकीय दादागिरीसाठी उपयुक्त वस्तू म्हणून गटविकास अधिकाऱ्यांना दारूच्या बाटल्या आणि साडीचोळी भेट दिली. या आंदोलनाचं नेतृत्व अक्षय लक्ष्मण फुंदे आणि किसन आव्हाड यांनी केलं. तर यावेळी सुनील पाखरे, संकेत बर्गे, बन्सी धाकतोडे, सचिन फुंदे, रामभाऊ फुंदे, खंडू फुंदे, शुभम फुंदे, अशोक बडे, आजीनाथ केदार, अविनाश दहिफळे, ओम फुंदे, ओंकार फुंदे, तुकाराम फुंदे, गणेश फुंदे, अक्षय फुंदे, तुषार फुंदे यांची उपस्थिती होती. अमोल कांक्रियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.